Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house 🏡 व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आहे गुढीपाडवा, तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, मी आत्ताच आंघोळ वगैरे केलेली आहे, केस वगैरे धुतलेले आहेत. तर चला बाहेर जाऊया, बघू काय चाललंय.
आईची चालली होती पूजा, तर देव वगैरे धुतले होते, तर आई घट मांडत होत्या. त्याच्यानंतर ना इथं पप्पा काठीला हळदी कुंकू लावत होते. त्याच्यानंतर मी हार बनवत बसले होते. तर काल रात्री आम्ही वसाट खाल्लं होतं म्हणून रात्री बनवला नव्हता. तर सकाळी आंघोळ वगैरे करून मी बनवायला बसले होते. तर आईचं अशी छान अशी पूजा चालली होती आणि ते आवरत होते, त्यांना लवकर जायचं होतं कामाला सकाळी 9 वाजता. तर ते आवरत होते आतमध्ये. तर मायराची चालली होती मस्ती, बघत होती मम्मा काय करते ते. तर आई आणि ते साडीला घाटी आणि सगळं लावत होते, बांधून घेत होते. त्याच्यानंतर आमची काठी झालेली आहे रेडी, हळदी कुंकू वगैरे लावून. त्याच्यानंतर बघा मायराचं काय चाललेलं आहे. आणि अख्खं कुंकू लावून घेतलेलं आहे तिने हाताला. तर सगळ्यांना टीका वगैरे लावत होती. तर बघा कशी दिसतीये मायरा. नंतर पप्पांनी आणि त्यांनी उभारली गुढी. तर त्यानंतर आम्ही पूजा वगैरे केली. तर त्याच्यानंतर बघा मी छान अशी रांगोळी काढलेली, गुढी काढली. दरवाज्यात पण थोडी रांगोळी काढली. त्याच्यानंतर चला आपण जाऊया गॅलरीमध्ये. तर गॅलरीमध्ये पण थोडीशी रांगोळी काढली. तर बघा आमची गुढी कशी दिसते ते नक्कीच कमेंट करून सांगा. खूप छान दिसत होती. तर त्याच्यानंतर मग खूप ऊन पडलेलं आहे. तर बिल्डिंगमधून सगळ्यांच्या गुढ्या दिसत होत्या. आणि हे आहे बाजूवाल्यांची गुढी. त्याच्यानंतर त्यांनी नारळ वगैरे फोडला होता. त्याच्यानंतर ठेवायचा आहे नैवेद्य वगैरे.
तर मित्रांनो, मी मायराला घालणार आहे हा ड्रेस, चनिया चोली आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे आंघोळीला मायराला घेऊन. तर चला आता हा ड्रेस घालून झाल्यानंतर ना ब्लॉग कंटिन्यू करते.
तर तुम्हाला मायराचा लुक कसा दिसत आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मायराने छान छान बांगड्या वगैरे घातलेल्या आहेत, गळ्यात माळ.
करा हाय उम्मा उम्मा.
बाबाला सांग.
तर बघा इथे झालेली आहे आमटी. तर किती छान तरी आलेली आहे आणि खूप झणझणीत बनवलेली आहे आईंनी आमटी. त्याच्यानंतर ना आईंचं चाललं आहे पोळ्या बनवायचं. तर तिथे पुरण वगैरे बनवून रेडी आहे. तर बाजूला भात लावलेला आहे कुकरमध्ये. तर ते मला बोलत होते भजी बनवण्यासाठी. तर त्यांनी तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सांगितलेल्या आहे. तर ते खूप लाजत होत्या. <laughs> तर त्याच्यानंतर ना मायराचं बघा इथं काय चाललंय. तर आईंना पुरणपोळ्याचा स्वयंपाक बनवायला खूप छान वाटतं. तर बघा आमची पोळी कशी झालेली आहे. तर छान अशा आई पोळी करतात, मैदा वगैरे न वापरता.
भज्यांचं सारण करून घेतलेलं आहे. तर चला तर मित्रांनो, मी साडी वगैरे घातली. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं, नैवेद्य वगैरे ठेवला देवाला. तर ते काही शूट घेता आलं नाही, कारण की मायरा पण भरपूर त्रास देत होती. आणि सकाळपासून कसं नाश्ता वगैरे जेवण वगैरे काही केलं नव्हतं, डायरेक्ट पुरणपोळीच खाल्ली आम्ही. तर जेवढा जमेल इतका मी शूट घेतलेला आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी पहिल्यांदा साडी घातलेली आहे, तर कोण नाही कॅमेरा पकडायला, तर प्लीज समजून घ्या. आणि बाकी जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. भरभरून प्रेम करा चॅनलला आणि असं सपोर्ट करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.